नमस्कार, स्वागत आहे गोष्टफुलीमध्ये, जिथे शब्दांचं जग उलगडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खास गोष्टी. सिरीज ग्रंथवाचन. श्रीमद
जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक चौथा नवविधा भक्तिनाम समास आठवा सख्य भक्ती निरूपण नाम. श्रीराम समर्थ. मांगा झाले निरूपण सातवे भक्तीचे लक्षण. आता ऐका सावधान आठवी भक्ती. देवासी परमसख्य करावे, प्रेमप्रीतीने बांधावे. आठवे भक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. देवास जयाची अत्यंत प्रीती, आपण वर्तावे तेने रीती. येणे करिता भगवंती सख्य घडे नेमस्त. भक्तिभाव आणि भजन निरूपण आणि कथा कीर्तन प्रेमळ भक्तांचे गायन आवडे देवा. आपण तैसेची वर्तावे, आपणासी तेच आवडावे. मनासारिखे होता स्वभावे सख्य घडे नेमस्त. देवाच्या सख्यत्वा कारणे आपले सौख्य सोडून देणे. अनन्य भावे जीवे प्राणे शरीर तेही वेचावे. सांडून आपली संसार व्यथा करीत जावी देवाची चिंता. निरूपण कीर्तन कथा वार्ता देवाच्याची सांगाव्या. देवाच्या सख्यत्वासाठी पडाव्या जीवलगांसी तुटी. सर्व अर्पावे शेवटी प्राण तोही वेचावा. आपुले अवघेची जावे परी देवासी सख्य राहावे. ऐसी प्रीती जीवे भावे भगवंती लागावी. देव म्हणिजे आपुला प्राण, प्राणासी न करावे निर्वाण. परमप्रीतीचे लक्षण ते हे ऐसे असे. ऐसे परमसख्य धरिता देवास लागे भक्ताची चिंता. पांडव लाखा जोहरी जळता विवर द्वारे काढिले. देव सख्यत्वे राहे आपणासी, ते तो वर्म आपणाची पासी. आपण वचने बोलावी जैसी तैसी येती पडसादे. आपण असता अनन्य भावे देव पावे तत्काळची पावे.
आपण त्रास घेता जीवे देवही त्रासे. श्लोक. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम्. जैसे जयांचे भजन तैसाची देवही आपण. म्हणोन हे अवघे जाण आपणाची पासी. आपुल्या मनासारिखे न घडे तेणे गुणे निष्ठा मोडे. तरी गोष्टी आपणाकडे सहजची आली. मेघ चातकावरी उवळेना तरी चातक पालटेना. चंद्र वेळेसी उगवेना तरी चकोर अनन्य. ऐसे असावे सख्यत्व विवेके धरावे सत्व. भगवंतावरील ममत्व सांडूची नये. सखा मानावा भगवंत माता पिता गणगोत. विद्या लक्ष्मी धनवित्त सकळ परमात्मा. देवा वेगळे कोणी नाही ऐसे बोलती सर्वही. परंतु त्यांची निष्ठा काही तैसीच नसे. म्हणोनी ऐसे न करावे सख्य तरी खरेची करावे. अंतरी सदृढ धरावे परमेश्वरासी. आपुलिया मनोगता कारणे देवावरी क्रोधास येणे. ऐसी नव्हेत की लक्षणे सख्य भक्तींची. देवाचे जे मनोगत तेची आपुले उचित. इच्छेसाठी भगवंत अंतरू नये की. देवाचे इच्छेने वर्तावे देव करील ते मानावे. मग सहजची स्वभावे कृपाळू देव. पाहाता देवाचे कृपेसी मातेची कृपा कायेसी. माता वधी बाळकासी विपत्ती काळी. देवे भक्त कोण वधिला कधी देखिला ना ऐकिला. शरणागतांस देवा झाला वज्रपंजरू. देव भक्तांचा कैवारी देव पतितांसी तारी. देव होय सहाकारी अनाथांचा. देव अनाथांचा कैपक्षी नाना संकटापासून रक्षी. धाविनला अंतरसाक्षी गजेंद्रा कारणे. देव कृपेचा सागरू देव करुणेचा जलधरू. देवासी भक्तांचा विसरू पडणार नाही. देव प्रीती राखो जाणे देवासी करावे साजने. जीव लगे अवघी पिसुने कामा न येती. सख्य देवांचे तुटेना, प्रीती देवाची विटेना. देव कदा पालटेना शरणागतांसी. म्हणोनी सख्य देवासी करावे, हितगुज तयासी सांगावे. आठवे भक्तीचे जाणावे लक्षण ऐसे. जैसा देव तैसा गुरु, शास्त्री बोलिला हा विचारू. म्हणोन सख्यत्वाचा प्रकारू सद्गुरूसी असावा. इति श्रीदासबोधे गुरुशिष्यसंवादे सख्यभक्तिनिरूपणनाम समास आठवा. जय जय रघुवीर समर्थ.
आजचा समास आवडला ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्या.